मी 14 वर्षापासून येतो. आम्हाला पण खूप चांगलं वाटतं की यांच्या इथे येऊन भिक्षा मागावी, कारण की खूप पहिल्यापासून आम्हाला इथे चव माहिती आहे कशी असते.
साई भक्त 14 वर्षापासून येत्या, जेवण करत्या, भाजी पोळी का होईना खात्या सहज इच्छाप्रमाणे.
साईमय सकाळ. तर मित्रांनो, आज आपला आहे आठवा दिवस, शेवटचा दिवस आणि उद्या आपलं दर्शन आहे. तर बघू शकता आपण आता थांबलोय sinner च्या पुढे. आपल्या सोबत आपले पूर्ण मंडळी बघू शकता, पूर्ण आपली मंडळी आणि आपली पालखी सुद्धा इकडेच आहे. वगैरे आम्ही आता धुतलंय, चाय वगैरे पियालो. आम्ही बघा सगळे तसेच बसलोय चाय वगैरे पिऊन. तर आता आरतीसाठी इकडे जातोय. बघा सगळी पोरं आता जमाच होतात. चला आरती करूया, आरतीलाच भेटूया आपण.
मित्रांनो, आरती वगैरे पूर्ण झाले आरती. तर आता सगळे बघा पाया वगैरे पडतायत, बघू शकता सगळे पाया वगैरे पडतायत. आणि आपला वावरे सगळ्यांना टिक्का लावतोय आपल्याला. तर बघा सगळे आता इकडे थांबते, बंद नको करू, पाया पडतायत. चालेल, आपण नाश्ता करायला बसलोय बघा. भजी आहे आणि साबुदाण्याचे वडे. बघू शकता आपला सागर भाई लाजत, लाजासारख्या याच्यामध्ये काय हायच नाही तरी सुद्धा लाजत. चला आपण खाऊया आणि नंतर आपण थोडा केला आपली पालखी निघेल.
त्यात आमचा नाश्ता चालू आहे. आणि इकडे आमचे ब्लॉगर बघा, बॅग पॅकिंग सुरू आहे यांची. आणि आमची बघा ही पालखी आहे, आमची पालखी तुम्ही बघू शकता. ही आमची बाबाची फोटो, आमचे बाबा आणि ही आमची पालखी आहे. आणि इकडे सगळे नाश्ता करत आहे आता. आणि मी थोड्याच वेळात नाश्ता करून निघणार आहोत. नाश्ता वगैरे सगळा संपला आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहे. आणि आमचे संध्याकाळची भजन बघायला तुम्ही राहू शकता. तुमच्याकडे पालखी प्रमुखने सिटी मारली आहे, तर सगळे निघत आहे, सगळे निघून. आणि हे आमचे भजनचे बुवा. आम्ही सगळे थोड्याच वेळात निघणार आहोत. चला.
हे आपले चिमू भाई आता रेडी होत आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे थोडी इन्फॉर्मेशन देतील आपल्याला, कारण यांचा अनुभव आहे 10-15 वर्षाचा. बघा हसतायत फक्त.
को नहीं ले रहे हो, बोलना कुछ तो.
काय बोलू? तुम्ही काय बोला? हेलो, अरे सामने वाला कुछ बोल नहीं रहा है, हम कैसे जवाब दे?
वो लोग कमेंट पे बोलेंगे वो लोग.
कमेंट में क्या बोलेंगे? हम कहना चाहते हैं आपसे, आओ तो सेफ्टी के साथ, नहीं तो देखो ऐसा काम करना पड़ेगा.
सेवा राम.
सेवा राम, हाथ पे दबाना पड़ेगा आपको सेवा. समझा दीजिए. ये देखो ये बच्चे लोग हैं, चलते हैं, ऐसा लगता है आपको? अच्छा लगता है ना? तो कमेंट कीजिए, इसको सब्सक्राइब कीजिए. चलो.
तर मित्रांनो, आज आमचा शेवटचा दिवस आहे, आठवा. तर आम्ही आज भिक्षा मागणार आहे. तर या दादा आपल्याला भिक्षाबद्दल काय सांगतात बघा.
14 वर्षापासून एक घर आहे आपलं, हा शेवटचा दिवस आहे चालायचा. 14 वर्षापासून एकच घर आहे, तिथे आम्ही 14 वर्षापासून दरवर्षी आम्हाला ते लोक भिक्षा देतात. तर तुम्हाला ते घर आम्ही आता पुढे दाखवतो.
आणि फोटो सोबत अगोदरचे पण फोटो आणि आत्ताचे पण फोटो. आम्ही आता निघालोय, पालखी आपली पुढेच आहे. आणि हळूहळू हळूहळू जातोय. आता आपले फक्त 10-15 किलोमीटरवरच होल्ड आहे दुपारचा, तर आरामात जाऊया. मित्रांनो, shirdi 20 किलोमीटर आहे, बघू शकता माझ्यासोबत तो माय पार्टी. आणि खूप स्लो आहे, आम्ही खूप स्लो, कारण माझ्या पायाची नसवर नस चढल्या, त्याच्यामुळे आम्ही खूप स्लो चालतोय आता. माझ्यासोबत ओम आहे. तर चला आता हळूहळू जाऊया. shirdi साठी 20 किलोमीटर फक्त बाकी आहे आणि आपला आता मधला टेक 10 किलोमीटरवर असेल. आता बसलोय, खूप चाललोय आणि पाय खूप दुखतात माझे. माझ्यासोबत ओम आहे सपोर्ट द्यायला, तो टच देऊन देऊन मला दुखतोय. आणि लाल झेंडा पण आपला थोडा पुढे आहे, कारण आम्ही दोघंच आहे, तर लाल झेंडा सुद्धा सांभाळू शकत नाही, म्हणून आपला लाल झेंड्याला पुढे पाठवलाय. तर आता थोडं बसलोय, परत 1-1.5 किलोमीटर चालू, नंतर परत बसू. फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलो आजींच्या घरी. बघू शकता आपले सगळे इकडे आता. बघा ही छोटी बाय, बघू शकता इकडे आता सगळे. ही बघा ही बाय, ही खूप लहान होती. हा, ती लहान होती तेव्हापासून सगळे दादा वगैरे इकडे येतात. आता तिचा फोटो म्हणजे सगळा ग्रुपचा फोटो मी अगोदर टाकेन 3-4 वर्ष अगोदरचे. तर बघू शकता सगळे येऊन इकडे जेवतात. मित्रांनो, आजींच्या घरी आपल्याला एकदम गरम गरम भाकऱ्या, पिठलं आणि हे सगळं हे बघू शकता. हे आजींचे मुलं आहेत. हे बघा, हाताने गेलं थोडंसं ते जास्त नको. बघू शकता हे आजींचा पोरगा आहे. बघू शकता तुम्ही, एकदम पूर्ण सेवा. 14 वर्षापासून इकडेच येत आहेत आपले सगळे पोरं, एकदम खूप छान. sai ram मित्रांनो, तर आज आम्ही इकडे आजींच्या घरी आलोय. म्हणजे जेव्हा पण आपला शेवटचा दिवस असतो पालखीचा, तेव्हा इथे 14 वर्षापासून येतोय. दादा वगैरे आपले सगळे आहेत, बघू शकता तुम्ही. हे 14 वर्षापासून या आजींच्या घरी येतात इकडे भिक्षा. आजी एकदम खूप आनंदाने आपल्याला खायला देतात.
साई भक्त 14 वर्षापासून येत्या, जेवण करत्या, भाजी पोळी का होईना खात्या, सहज इच्छा प्रमाणे.
बाजरीची भाकर,
कांदा, लोणचं, बाजरी भाकर, पिठलं, जे असलं ते खाते.
पिठलं.
हे आपले दादा आहे, त्यांच्याशी 2 मिनिटं बोलून घ्या. त्यांच्याशी पण आपण विचारून पास करून घेऊया. 14 वर्षापासून येतात आहे, आमची सेवा करतात आहे, तर त्यांच्या प्रमा काय आहे ते बोलून घ्यावे. ठीक आहे.
sai ram. 14 वर्षापासून हे मित्रमंडळ आमच्याकडे येतं मुंबईचे. तर चांगला आनंद आम्हाला पण होतो. स्वभरून मन भरून आम्ही पण त्यांचा स्वागत करतो. बाजरीची भाकर, पिठलं, लोणचं, कांदा, लिंबू वगैरे असं म्हणजे सोयीच्छेने चांगलं होतं आणि त्यांचा पण प्रसाद चांगला असतो. ओम साईराम.
हो,
आम्हाला पण आनंद वाटतो.
मी 14 वर्षापासून येतो. आम्हाला पण खूप चांगलं वाटतं की यांच्या इथे येऊन भिक्षा मागावी, कारण की खूप पहिल्यापासून आम्हाला इथे चव माहिती आहे कशी असते. आणि जे पण भक्त येतात, आम्हालाच नाही सर्व भक्तांना ते आवर्जून बोलवतात, बसवतात, भिक्षा वाढतात, खायला घालतात, बाजरीची भाकर असो किंवा स्वइच्छेनुसार, म्हणून आम्ही त्यांचे आभार मानतो.
बोलो ओम साईराम.
बरोबर दिले.
बघू शकता आपली एवढी मंडळी आहे इकडे. बघा, साई भक्त सगळे आज आजींच्या घरी आलेत. sai ram.
एक सुंदरशी अशी गोष्ट पाहायला मिळते, म्हणजे ती आई आजीच्या आपल्या डोक्यावरचा पदर, तो आपल्याला मुंबईला कधीच पाहायला भेटणार नाही. आणि दुसरं म्हणजे करोड रुपये खर्च करून जो पान खायला मिळणार नाही तो इथे आम्ही स्वस्तामध्ये आणि फुकटमध्ये, स्वस्तामध्ये नाही फुकटमध्येच खाल्लंय. त्या पानाची मजाच खूप काही वेगळीच होती. अजूनही तोंडामध्ये तो पान असं वाटतं की 4-5 सोबत पार्सल घेऊन जावे. खूप छान, म्हणजे इथे त्यांनी झाड लावले आणि बडीसोप आणि खडी साखर टाकून त्या पानाची मजाच वेगळी. करोड रुपये खर्च करून तो पान मिळणार नाही. खूप बरं वाटलं जेवून. म्हणजे 8 दिवस आम्ही फक्त आमचे जे महाराज असतात आचार्य त्यांच्या हातचं जेवण खातो. आईच्या जेवणाची चव विसरलेली असते, पण ही आजी शेवटच्या दिवशी काय होईना आम्हाला भेटते स्वतःहून. आज तर त्यांनी स्वतःहून फोन केला, ते वाटच बघत होते की पोरे कधी येतील काय येतील. त्यांना 12 जणांचं जेवण सांगितलं, पण आम्ही 20-25 जणांनी जेवण, पण ते असं त्यांनी गरम गरम बनवून दिलं नंतरही, की असं बोलले नाही की एवढ्यामध्ये समाधान राहावं असं नाही, पण त्यांनी स्वतःहून जेवण बनवून आम्हाला दिलं आहे. खूप बरं वाटतं. म्हणजे आईची माया आणि आजीची माया ही शेवट साईबाबांच्या कृपेनेच मिळते असं वाटतं. सर्वांना साईबाबांचा आशीर्वाद असू दे आणि आजीच्या आयुष्य आम्हाला लागू दे, हे आम्ही साईबाबांकडे जाऊन ईश्वरचरणी प्रार्थना करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साईनाथ.
आमची पण
बघा आजींचं घर. निघतो इकडून, सगळे निघाले.
चला, आम्ही आता इकडून निघतोय पुढे. आम्हाला तिकडच्या जेवणाची गरज नाही आता. चला, आम्ही आता हे बघा सगळे निघाले, आम्ही सुद्धा निघतो. चला मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय 4:15 वाजता आपल्या होल्डवर. बघू शकता सगळे जेवतात. आणि हे बघा सगळे मित्रमंडळी, हे बघा हे सुद्धा आता आले, आम्ही सुद्धा आता आलोय, पण हे भाई अगोदर आलेत ना.
5 मिनिटं.
आ आता झाले तुम्ही पण. <laughs> आम्हाला तर वाटत की आम्हीच लय पाहिजे.
बघू शकता आम्ही दुपारच्या हॉलवरती निघत आहे. आता सगळी तयारी चालू आहे, सगळे हातपाय धुणं आणि आमचे ब्लॉगर आणि आमचे हे साईराम लोक तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही इकडून थोड्या वेळात निघणार आहोत. आणि इकडे तुम्ही बघू शकता हा आमचा वैभव पास मारू. आणि पोहोचलो आहे, निघणार आहे आणि आम्ही उद्या दर्शन करणार आहोत बाबांचे.
आम्ही आता निघतोय इकडून. आपला आता 8 किलोमीटरला भाई ठाकूर हॉल आहे. आम्ही जाम थकलोय. आलो आम्ही इथे 4 वाजता, 1 तास आराम केला, फक्त 15 मिनिटं झोपलोय. सगळे हे बघा सगळे बसलेत. तर चला येऊया आता. पहिला झेंडा निघाला आहे, आपली पालखी सुद्धा बघू शकता आणि व्ह्यू बघा खतरनाक. तर चला मी आणि सागर सोबत, कारण दोघांची सेम सिच्युएशन आहे, मग दोघं सेम सिच्युएशन वाले आरामात एकमेकांना समजू शकतात. आपला ओम पण होता, तो पण आपल्याला समजत होता, समजू शकता. मित्रांनो, आपली पालखी आता भाई ठाकूर हॉल मध्ये पोहोचले आणि आपण जेवायला सुद्धा घेतलंय. बघा बघा जेवायला सुद्धा घेतलंय आपण. चला आता फटाफट जेवूया आणि आपल्या पालखीच्या इकडे जाऊया. ते सगळे आता झोपलेत, मस्त हॉल भेटलाय बस. तर मस्तपैकी आता झोपायचं आपल्याला. तर आपला 8वा दिवस सुद्धा कंप्लीट झालेला आहे.
दर्शनाला आपल्याला खूप टाइम लागणार आहे. 7-8 पालखी आहे
आपल्या हॉल मध्येच 6-7 पालख्या. तर मित्रांनो, आपला 8व्या दिवसाचा ब्लॉग म्हणजे शेवटचा दिवस आज. तर आपले सगळे दिवस चालण्याचे वगैरे संपलेत, आपण shirdi ला पोहोचलोय. तर आता उद्या सरळ आपलं दर्शन आहे. तर आपण बघूया की एवढ्या दिवसाचा अनुभव फ्रेंडला कसा वाटतो.
बरं, आपल्याला तर खूप मजा येते या पालखीतून, म्हणजे आपली पालखी खूप मजा आली 8 दिवस. आता उद्या दर्शनाला किती मजा येते ते तुम्हाला दाखवणार आम्ही उद्या.
चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. तर om sai ram, साईमय रात्र सगळ्यांना. चला बाय.